हाय फ्रेंड्स, सप्तरंगी पायवाटमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या आईने कोकणातून मस्त अळूची पानं पाठवली होती, तर मग वडी करायचा कंटाळा आला म्हणून मी मस्त म्हणलं अळूच्या पानांची भजी करूया. तर मग ते बारीक चिरून घेतले. बारीक चिरून घेतल्यानंतर एका टोपामध्ये घेऊन त्यामध्ये बेसन टाकलं. खूप सोपी भजी आहेत आणि खायला इतकी स्वादिष्ट आणि कुरकुरीत अशी लागतात. बेसन टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलं, हळद टाकली, लाल तिखट टाकलं, थोडासा खाण्याचा सोडा पण टाकायचा आणि स्वादानुसार मीठ टाकायचं आणि ते चांगलं असं पाणी टाकून एकजीव करून घ्यायचं. एका साईडला मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण छोटे छोटे असे भजी टाकून घेऊया आणि हे भजी खायला इतके स्वादिष्ट लागतात नाही, एकदम असे कुरकुरीत लागतात. जर तुम्ही कधी बनवले नसेल तर एकदा तुम्ही ट्राय करा. तेल गरम झालं आहे की नाही हे बघण्यासाठी मी छो थोडंसं भजी टाकून बघितला, पण ओके, तेल गरम झालेलं आहे. तर मग आता त्याच्यामध्ये छोटे छोटे असे भजी टाकून घेऊया. दोन मिनिटांने ते भजी एकदम असे रेडी होतात. आणि मी थोडंसं मीडियम फ्लेमवरच केलं, कारण की कसं फास्ट गॅसवर केलं तर फक्त बाहेरून कलर चेंज होतो, बट आतून भजी कच्चेच राहतात. मग ते थोडंसं मीडियम फ्लेमवर केल्याने त्याचा कलरही छान येतो आणि प्लस ते आतूनही पूर्ण प्रकारे शिजलेले असतात. हे बघा, आणि हे भजी बनवायला जास्त वेळ लागत नाही, फक्त लिटरली पाच मिनिट लागतात ते भजी करायला. जर कोणाला असं मधल्या वेळेत काय काहीतरी छान असं खावंसं वाटलं तर आपण हे भजी नक्की ट्राय करून पहा. आणि कसं गावची पानं असल्यामुळे ना ते खायलाही खूप स्वादिष्ट लागतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट्सद्वारे नक्की सांगा.